स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण ऑस्कर पुरस्कार 2025वरील IMP प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, सबस्क्राईब, शेअर, लाईक करायला विसरू नका. चला, वेळ वाया न घालवता क्लासला सुरुवात करतो. प्रश्न पहिला आपल्या समोर आहे, ऑस्कर पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? योग्य उत्तर आहे 1927मध्ये. ऑस्कर पुरस्काराची सुरुवात 1927मध्ये झाली आणि ऑस्कर पुरस्कार 1929मध्ये प्रदान करण्यात आले. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे, प्रश्न दुसरा, ऑस्कर पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय व्यक्ती कोण होत्या? IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे भानू अथय्या. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. पहिला ऑस्कर मिळवणाऱ्या भारतीय व्यक्ती या भानू अथय्या होत्या. यांना गांधी चित्रपटासाठी 1983मध्ये कॉस्ट्यूम डिझाईनसाठी ऑस्कर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. ऑप्शन जर पाहिले तर सत्यजित रे. सत्यजित रे यांना चित्रपटातील योगदानासाठी 1992मध्ये लाईफ टाईम अचिव्हमेंट ऑस्कर अवॉर्डने सन्मानित करण्यात आले होते. तसेच AR Rahman. AR Rahman यांना सर्वोत्कृष्ट संगीताचा ऑस्कर पुरस्कार मिळाला स्लम डॉग मिलेनियर या ब्रिटिश चित्रपटासाठी. आणि गुलजार. गुलजार यांना सर्वोत्कृष्ट गीतकाराचा ऑस्कर पुरस्कार मिळाला आहे जय हो या गीतासाठी. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे, प्रश्न तिसरा, ऑस्कर मिळवणारी पहिली भारतीय डॉक्युमेंटरी शॉर्ट फिल्म कोणती आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे the Elephant Whisperers. The Elephant Whisperers he Oscar मिळवणारी पहिली भारतीय डॉक्युमेंटरी शॉर्ट फिल्म आहे. या डॉक्युमेंटरी शॉर्ट फिल्मचे डायरेक्टर हे कार्तिकी गोन्साल्विस आणि प्रोड्युसर हे गुनीत मोंगा आहेत. क्लिअर? चौथा प्रश्न आहे, ऑस्कर पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय चित्रपट गीत कोणते? मोस्ट मोस्ट IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे नाटू नाटू. बघा, ऑस्कर पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय गीत हे जरी जय हो असले तरी हा चित्रपट ब्रिटिश होता, त्यामुळे ऑस्कर पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय चित्रपटातील गीत हे नाटू नाटू आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे, प्रश्न पाचवा, ऑस्कर पुरस्कार 2025चे हे कितवे संस्करण आयोजित करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे 97वे. ऑस्कर पुरस्कार 2025चे हे 97वे संस्करण होते आणि याचे आयोजन Dolby Theatre, Los Angeles, America येथे करण्यात आले होते. क्लिअर? पुढे जाऊया. प्रश्न सहावा, ऑस्कर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला? IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे अनोरा. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. ऑस्कर पुरस्कार 2025मध्ये अनोरा या चित्रपटाला एकूण 5 पुरस्कार मिळाले आहे. यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा जो अनोराला मिळाला, सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा जो मिकी मॅडिसनला मिळाला, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा म्हणजे डायरेक्शनचा पुरस्कार, सर्वोत्कृष्ट पटकथा म्हणजे स्क्रीन प्लेचा पुरस्कार आणि सर्वोत्कृष्ट संपादन म्हणजे एडिटिंगचा पुरस्कार हा अनोरा या चित्रपटाला मिळाला. अनोरा या चित्रपटाचे डायरेक्टर हे शॉन बेकर आहेत. क्लिअर? सातवा प्रश्न आहे, ऑस्कर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा म्हणजे बेस्ट ॲक्टरचा पुरस्कार कोणाला मिळाला?
IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे एड्रियन ब्रॉडी. एड्रियन ब्रॉडी याला the Brutalist या चित्रपटासाठी ऑस्कर पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले आहे. क्लिअर? पुढे जाऊया. प्रश्न आठवा, ऑस्कर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा म्हणजे बेस्ट ॲक्ट्रेसचा पुरस्कार कोणाला मिळाला? हा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे मिकी मॅडिसन. मिकी मॅडिसनला अनोरा या चित्रपटासाठी ऑस्कर पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न नववा, ऑस्कर 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळवलेल्या अनोरा या चित्रपटाचे डायरेक्टर कोण आहेत? योग्य उत्तर आहे शॉन बेकर. क्लिअर? पुढे जाऊया. प्रश्न 10वा, ऑस्कर 2025मध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला? IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे जो सल्दाना. जो सल्दाना हिला एमेलिया पेरेज या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा ऑस्कर पुरस्कार मिळाला. तर सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा ऑस्कर हा किरण कल्किन याला देण्यात आला आहे. क्लिअर? 11वा प्रश्न आहे, ऑस्कर 2025मध्ये लाईव्ह ॲक्शन लघुपटाच्या श्रेणीत कोणत्या भारतीय लघुपटाला नामांकित करण्यात आले होते? मोस्ट IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे अनुजा. परंतु या श्रेणीमध्ये I am not a robot या लघुपटाला पुरस्कार मिळाला. अनुजा या चित्रपटामध्ये अनुजाचा रोल हा सजदा पठाण हिने केला आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न 12वा, अनुजा या भारतीय लघुपटाचे दिग्दर्शक म्हणजे डायरेक्टर कोण आहेत? योग्य उत्तर आहे ॲडम जे ग्रेव्ज. ॲडम जे ग्रेव्ज हे अनुजा या भारतीय लघुपटाचे डायरेक्टर आहेत. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 13वा, ऑस्कर 2025मध्ये सर्वोत्कृष्ट माहितीपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला? योग्य उत्तर आहे नो अदर लँड. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. बेस्ट डॉक्युमेंटरी फीचर फिल्मचा पुरस्कार हा नो अदर लँड या चित्रपटाला मिळाला. नो अदर लँड ही एक इस्रायली फिल्म आहे. बेस्ट इंटरनॅशनल फीचर फिल्मचा पुरस्कार हा I am still here या चित्रपटाला मिळाला. बेस्ट ॲनिमेटेड फीचर फिल्मचा पुरस्कार हा फ्लो या चित्रपटाला मिळाला. बेस्ट डॉक्युमेंटरी शॉर्ट फिल्मचा पुरस्कार हा The Only Girl in the Orchestra या चित्रपटाला मिळाला. बेस्ट ॲनिमेटेड शॉर्ट फिल्मचा पुरस्कार हा In the Shadow of Cyprus या चित्रपटाला मिळाला आणि बेस्ट सिनेमॅटोग्राफीचा पुरस्कार हा the Brutalist या चित्रपटाला मिळाला. क्लिअर? नंतरचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न 14वा, ऑस्कर 2025मध्ये सर्वोत्कृष्ट ओरिजिनल सॉन्गचा पुरस्कार कोणाला मिळाला? योग्य उत्तर आहे यलमल. क्लिअर? आणि आजचे आपले टेस्ट प्रश्न आहेत. ऑस्कर मिळवणारी पहिली भारतीय व्यक्ती कोण होती? कोणत्या भारतीय गाण्याला पहिला ऑस्कर मिळाला आहे? ऑस्कर 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला? या प्रश्नाचे जर उत्तर आपल्याला येत असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद. Thanks for watching.